नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी परत तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने परत एकदा पंडित दीनदयाल उपाध्याय जागा खरेदीसाठी अनुदान योजना ही महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत पूर्वी लोकांना, आदिवासी लोकांना जमीन खरेदीसाठी जवळपास 50,000 रुपयापर्यंत आर्थिक अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जात होतं. परंतु आता यामध्ये वाढ करून आता तुम्हाला घरकुल जागा खरेदी करण्यासाठी जवळपास 1 लाख रुपयापर्यंत आर्थिक अनुदान महाराष्ट्र सरकार इथे दीनदयाल उपाध्याय या योजनेअंतर्गत देणार आहे. तर तुमच्यासाठी ही महत्त्वपूर्ण माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. तर याचबद्दलचा संपूर्ण शासन निर्णय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नेमकं कोणत्या व्यक्तींना या योजनेअंतर्गत लाभ भेटेल, या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर अर्ज कोठे करावा लागेल याची पण थोडीफार माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता मंत्रिमंडळ निर्णय 10 जानेवारी 2024. तर पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेत भूमिहीनांना 1 लाख रुपयांचे अनुदान या योजनेअंतर्गत आता दिले जाणार आहे. तर पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधण्यासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाच्या अनुदानात इथे वाढ करून 50,000 रुपयावरून ते आता 1 लाख रुपये एवढा करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने मंत्रिमंडळ निर्णय इथे घेतलेला आहे. तर राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुले बांधण्यासाठी ते अनुदान दिले जाते. तर केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळविण्यापासून वंचित राहू नये यासाठी राज्य शासनाने पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना ही महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. म्हणजे आता तुम्हाला घर बांधण्यासाठी अनुदान तर महाराष्ट्र सरकार वेगवेगळ्या योजनेअंतर्गत देत होतं, परंतु जर तुमच्याकडे घर बांधण्यासाठी जागाच नसली तर तुम्ही घर कुठे बांधणार? तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदीसाठी अनुदान योजना ही महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत आता तुम्हाला जागा खरेदीसाठी जवळपास 1 लाख रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे दिलं जातं. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी जवळपास 50,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य दिले जाते. त्यात आता वाढ करून आता 1 लाख रुपये एवढी रक्कम अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत आता दिलं जाणार आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती महत्त्वाची असू शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य योजना ही महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने परत एकदा सुरू केलेली आहे. आता तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर ते अर्ज करण्याची पण सोपी पद्धत आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळचा जो काही गट विकास अधिकारी असेल किंवा पंचायत समिती असेल, कार्यालय असेल, तिथे जाऊन तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. किंवा जे काही आदिवासी विभाग कार्यालय असेल तिथे पण जाऊन तुम्ही या योजनेचा अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आणि यासाठी जे काही आवश्यक डॉक्युमेंट आहे त्यासाठी फक्त तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक, रहिवासी प्रमाणपत्र, तुम्ही भूमिहीन आहात त्याबद्दलचे प्रमाणपत्र, अशा प्रकारचे 5-6 डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. ते संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर अशा प्रकारे मंत्रिमंडळ निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे 10 जानेवारी 2024 मध्ये घेतलेला आहे. तर नक्की तुमच्यासाठी माहिती महत्त्वपूर्ण ठरली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.